नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे आठ मार्च, वार shukrvar आणि या दिवशी आलेले आहेत महाशिवरात्र. महाशिवरात्र ही भगवान शिवशंकरांना समर्पित असते. या दिवशी व्रत करून भगवान शंकरांची पूजा केली जाते. जर आपण व्रत करून भगवान शंकरांची पूजा केली तर त्यांचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होतो. त्याचबरोबर या दिवशी शिवतत्व हे जास्त प्रमाणामध्ये जागृत असल्यामुळे अनेक लोक वेगवेगळे उपाय करतात आणि म्हणूनच आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक उपाय सांगणार आहे. आपल्याला एक नारळ अशा ठिकाणी अर्पण करायचा आहे, यामुळे कितीही कठीणातील कठीण इच्छा ही आपली पूर्ण होईल. आपल्या घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. जीवनातील सर्व दुःख, दारिद्र्य, अडचणी, भांडणे, आजारपण हे नष्ट होईल आणि आपल्या घरात सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहील. असा हा एक उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, आपल्याला हा जो उपाय आहे तर हा उपाय का करायचा आहे? जर आपल्या घरामध्ये सतत भांडणं होत असेल, मतभेद असेल, कलह असेल, त्याचबरोबर घरात सतत आजारपण आहे, एक व्यक्ती आजारी पडला की पुन्हा दुसरा व्यक्ती आजारी पडतो, सतत आपल्या घरामध्ये अडचण येत असेल, महत्त्वाची कामं तुमची पूर्ण होत नसेल, घरात लक्ष्मी स्थिर राहत नसेल, पैसा टिकत नसेल, वारंवार दुःखाचा डोंगर आपल्या घरावरती येत असेल तर तुम्ही हा उपाय जो आहे तर तो महाशिवरात्रीला नक्की करा. त्याचबरोबर मनोकामना पूर्ण करण्यासाठी सुद्धा हा उपाय अतिशय प्रभावी मानला जातो. उपाय कधी करायचा आहे? उद्या shukrvar आहे तर उद्या महाशिवरात्र आहे. तर या महाशिवरात्रीच्या अतिशय पवित्र दिवशी तुम्ही सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत, अगदी रात्री बारा वाजेपर्यंत तुम्हाला जेव्हा वेळ भेटेल तेव्हा तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आता उपाय करण्यासाठी तुम्हाला एक नारळ लागणार आहे. हे नारळ तुम्ही बघा कुठेही अगोदर तुम्ही पूजेमध्ये वापरलेलं आहेत किंवा खराब आहे, त्यामध्ये पाणी नाही असं नारळ तुम्हाला घ्यायचं नाही. एक चांगलं पाणी असणारं तुम्हाला हे नारळ घ्यायचं आहे, ब्राऊन कलरचं, म्हणजे जे हिरव्या कलरचे नारळ असतात ते तुम्हाला घ्यायचं नाही. तुम्हाला अगदी मी स्क्रीनवरती दाखवले आहे तसंच नारळ तुम्हाला घ्यायचं आहे. हे नारळ तुम्ही घेतल्यानंतर ना तुम्हाला काय करायचं आहे, जो कलाव्याचा धागा असतो, आपण त्याला कलावा म्हणतो, तर तो धागा तुम्हाला आणायचा आहे. हा धागा तुम्ही घेतल्यानंतर ना हा नारळ तुम्हाला घ्यायचा आहे आणि आपले जेवढे पण रूम असतील, हॉल, किचन, बेडरूम, त्या रूममध्ये तुम्हाला फिरायचं आहे आणि फिरता फिरता तुम्हाला त्या कलाव्याचा जो आहे ना तो कलावा तुम्हाला त्या नारळावरती बांधायचा आहे. असा गोलाकार तुम्हाला एकवीस वेढे जे आहेत ना ते तुम्हाला द्यायचे आहेत आणि हे वेढे देताना तुम्हाला ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय असं म्हणायचं आणि संपूर्ण घरामध्ये तुम्हाला तो नारळ घेऊन ते जे वेढे आहे तर एकवीस वेढे तुम्हाला देत त्या नारळावरती द्यायचे आहे. यानंतर काय करायचं आहे, तो नारळ तुम्हाला घ्यायचा आहे आणि घेतल्यानंतर ना आपल्या घरातल्या प्रत्येक व्यक्तीचा हात त्या नारळाला लावायचा आणि त्या व्यक्तीवरून ते नारळ तुम्हाला सात वेळा उतरवून घ्यायचं. डोक्यापासून ते खाली पायापर्यंत उतरवायचं, त्या व्यक्तीचा हात त्या नारळाला लावायचा आणि एकच नारळ तुम्हाला घ्यायचा आहे घरातल्या सर्व व्यक्तींसाठी. प्रत्येक अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांसाठी तुम्हाला हे नारळ जे आहे तर त्या नारळाला हात लावून उतरवून घ्यायचं आहे. आणि यानंतर हे नारळ तुम्हाला घेऊन जायचं आहे महादेवाच्या मंदिरात. जिथे कुठे महादेवाचं मंदिर असेल तिथं हा नारळ तुम्हाला घेऊन जायचा आहे आणि घेऊन गेल्यानंतर तो नारळ तुम्हाला तिथे महादेवाच्या मंदिरामध्ये तुम्हाला अर्पण करून यायचं आहे. शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे म्हणजे वरती अर्पण करायचं, जिथे आपण फुलं फळं अर्पण करत असतो त्या ठिकाणी हा नारळ तुम्हाला ठेवून यायचा आहे. ठेवल्यानंतर ना महादेवाला प्रार्थना करायची आहे की माझ्या कुटुंबातील सर्व दोष अडचणी नष्ट होऊ द्या, घरातलं दारिद्र्य हे दूर होऊ द्या, त्याचबरोबर घरातलं आजारपण जे आहे तर ते सुद्धा नष्ट होऊ द्या आणि सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होऊ द्या, अशी प्रार्थना करून ते नारळ तुम्हाला तिथे ठेवून यायचं आहे. नारळ हा तुम्हाला चुकूनही फोडायचा नाही. तर अशा पद्धतीने हा एक छोटासा उपाय जो आहे ना तो तुम्हाला या महाशिवरात्री दिवशी दिवसभरामध्ये कधीही करायचा आहे. अतिशय प्रभावी उपाय हा मानला जातो. जर आपण हा उपाय या दिवशी केला तर नक्कीच आपल्या घरातील सर्व इडापिडा, दरिद्री, अडचणी निघून जाऊन आपल्या घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. तसेच तुम्हाला इच्छापूर्तीसाठी सुद्धा एक उपाय करायचा आहे. बघा, तुमच्या मनात भरपूर दिवसापासून एखादी इच्छा असेल आणि ती तुम्हाला पूर्ण करायची असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे. कलश घेतल्यानंतर ना तुम्हाला काय करायचं आहे, त्यामध्ये थोडेसे चिमूटभर काळे तीळ टाकायचे आहेत आणि यानंतर तुम्हाला पाच प्रकारच्या पाच झाडांची पाच पानं घ्यायची आहेत. म्हणजे प्रत्येक झाडाचं तुम्हाला एकच पान घ्यायचं आहे. कुठल्याही झाडाची तुम्ही पानं घेऊ शकतात. बघा, जर तुमच्या घराजवळ शमीचं झाड असेल तर तुम्ही शमीचे पानं घेऊ शकतात. आंब्याचं झाड असेल तर आंब्याचं एक पान घेऊ शकतात. त्याचबरोबर बेलाचं झाड असेल तर बेला बेलाच्या झाडाचं तुम्ही एक पान घेऊ शकतात. तर अशा पद्धतीने किंवा लिंबाचं झाड आहे किंवा इतर कुठलं झाड आहे, जास्वंदाच्या फुलांचं झाड आहे, कुठल्याही झाडाचे तुम्ही पाच प्रत्येकी एका झाडाचं एक पान असं पाच पानं तुम्हाला घ्यायची आहेत, त्या कलशामध्ये तुम्हाला टाकायचे आहेत आणि हे पाणी तुम्हाला अर्धा तास तुमच्या घरामध्येच ठेवायचं आहे. यानंतर हे पाणी घेऊन तुम्हाला शिवमंदिरामध्ये जायचं आहे आणि शिवलिंगावरती श्री शिवाय नमस्तुभ्यम किंवा ओम नमः शिवाय म्हणत हे जल तुम्हाला अर्पण करायचं आहे. हे पाणी अर्पण करत असताना तुमचं तोंड जे आहे, तुमची दिशा जी आहे तर ती उत्तरेकडे असा असायला हवी. हे जल अर्पण करताना तुमची मनोमन इच्छा व्यक्त करायची, नक्कीच तुमची सगळ्या मनोकामना या पूर्ण होतील.
दोन्हीही उपाय अतिशय प्रभावी आहे, यामुळे दोन्हीही उपाय तुम्हाला करायचे आहे. जेव्हा तुम्हाला मी सांगितल्याप्रमाणे पहिला नारळ हा तुम्ही मंदिरामध्ये ठेवायला जाणार आहे त्याचवेळी तुम्ही हा दुसरा उपाय जो आहे तर तो सुद्धा करू शकता. दोन्ही उपाय एकाच वेळी केले तरी सुद्धा चालेल. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.